नमस्कार मंडळी, मी सरिता, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मी ह्या अशा ऑर्डर घ्यायला सुरू केलेल्या आहेत. माझी पहिली ऑर्डर ही ग्रीन चिकन, लाल मटन, पांढरा तांबडा रस्सा अशी होती. तर ही पण माझी पूर्ण झाली. त्यानंतर मी ही मुंडीची ऑर्डर घेतली होती, कुंभार रक्ती मुंडी कोल्हापुरी पद्धतीने आणि मेंदू फ्राय रस्सा. तसेच ही ऑर्डर माझी आजची देखील पूर्ण झालेली आहे. तर खूप छान असे पदार्थ टेस्टी झालेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, खरंच तुम्हाला ऑर्डर करून हे मागवून घ्यायचे असतील पदार्थ, तर नक्की खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि ऑर्डर करा. तर व्हिडिओला माझे आवडत असतील तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करत चला, म्हणजे तुम्हाला पुढील नोटिफिकेशन मिळतील आणि माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला दिसतील. धन्यवाद, बाय बाय.